ज्ञानदीप सेवा मंडळ करावे गाव संचलित ज्ञानदीप सेवा मंडळाचे प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय करावे Navi Mumbai या शाळेत आज ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या वतीने विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम घेण्यात आला. करावे गावातूनच सर्वप्रथम या कार्यक्रमाला सुरुवात झाली. ज्ञानदीप महाविद्यालयात अत्यंत कमी व माफक दरात फी घेऊन विद्यार्थ्यांना शिकवले जाते. त्यामुळे या गरजू विद्यार्थ्यांना शाळेच्या सुरुवातीला शालेय साहित्यांची गरज भासता ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी वह्या वाटप केल्या आहेत. तसेच या शाळेच्या भूखंडाचे मागच्या 30 ते 35 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे, तो देखील लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून सोडवण्याचे आश्वासन ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी दिले.
दीप शिक्षण संस्थेमध्ये वह्या वाटपांच्या कार्यक्रमासाठी मला या संस्थेचे चेअरमन, अध्यक्ष सन्माननीय नाईक साहेब यांनी बोलवलं. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, त्यांचा शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. ही संस्था एक अपवादात्मक चांगल्या पद्धतीनं काम करते आहे. विशेषतः या परिसरामधल्या गरीब विद्यार्थ्यांना नाममात्र फी घेऊन शिक्षण देणारी ही एकमेव संस्था शहरामध्ये आहे. सुमारे 2500 विद्यार्थी या ठिकाणी शिकतायत आणि असं नाही की नाममात्र फी आहे म्हणून शिक्षण चांगलं मिळत नाही. या संस्थेचे 10वीचे 12वीचे निकाल हे अतिशय नेत्रदीपक असे आहेत. जवळजवळ 100%च्या जवळ सगळे निकाल आहेत आणि त्याच्याबद्दल यावर्षी 100% लागला. अतिशय उत्कृष्ट शिक्षण दिलं जातं. इथली मुलं देशामध्ये विविध क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतायत. त्याच्याबद्दल सर्व गुरुजनांचं, या नाईक साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आम्ही विद्यार्थ्यांना वही वाटपाचा जो संपूर्ण शहरामध्ये कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा प्रारंभ आम्ही मुद्दाम या शाळेपासून केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलावलं, त्याच्याबद्दल संस्थेच्या सगळ्या लोकांचं मी मनापासून आभार मानतो. आणि त्यांचा एक छोटासा भूखंडाचा जो विषय मागच्या 30 वर्षापासून अडकलेला आहे त्याच्यावर येणाऱ्या महिन्या 2 महिन्यामध्ये अंतिम निर्णय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब घेतील, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही.
आणि एकदा तो निर्णय झाल्यानंतर या संस्थेला जो विकास करायचा आहे स्वतःच्या मनाप्रमाणे चांगल्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीने, तो सहज शक्य होईल याची मला खात्री. मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.